नमस्कार, साऊथ मुंबई न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुमारे 10:45 वाजलेले आहेत रात्रीचे. आपण पाहू शकता वरळी म्हणा किंवा Prabhadevi मध्ये काय घडतंय. नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत असतो. आपण सध्या म्हाडा संकुल Prabhadevi या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण पाहू शकता ही उंच इमारत आहे. म्हाडाची ट्रान्झिट कॅम्प म्हणून ही वापरली जाते. वरळी बीडीडी चाळीचा पुनर्विकास होत असताना त्या रहिवाशांसाठी ट्रान्झिट म्हणून तात्पुरत्या स्वरूपात दिलेल्या ह्या इमारती आहेत. इथे पाण्याचे मोठे प्रश्न उद्भवल्यामुळे आपण पाहू शकता बरेच रहिवासी या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी महिला देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. पाण्याचे काहीतरी प्रॉब्लेम झालेले आहेत. इथे या ठिकाणी म्हाडाचे अधिकारी यांच्याकडे लक्ष देत नाहीत अशा काही तक्रारी आहेत. या संबंधितांकडूनच आपण नेमकं जाणून घेणार आहोत नेमकं काय घडतंय Prabhadeviमध्ये. नागरी सुविधांचा बोजवारा उडवला जातोय. मूलभूत हक्कांपासून रहिवाशांना, नागरिकांना कसं वंचित राहावं लागतंय हे प्रत्यक्षदर्शी आणि या पीडित लोकांकडूनच आपण जाणून घेतोय. बोला काका, नाव काय?
माझं नाव विजयानंद राऊत. या ठिकाणी आम्ही 2023ला 22ला ट्रान्झिट कॅम्पमध्ये आम्ही वरळी बीडीडी चाळ 8, 11, 9, 36, 34 अशा या चाळी आम्ही या ठिकाणी या संक्रमण शिबिरात राहायला आलो. सुरुवातीला आम्हाला 3 महिने 24 तास पाणी दिलं आणि त्यानंतर आम्हाला फक्त संध्याकाळी 2 तास पाणी दिलं जात होतं. आणि आज अशी परिस्थिती आहे की या ठिकाणी आम्हाला 45 मिनिटच फक्त पाणी येत आहे. आम्ही म्हाडाच्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केलेले आहेत, आजही करत आहोत. या ठिकाणचे जे काही स्थानिक नगरसेवक आहेत, आमदार आहेत आणि खासदार आहेत यांनाही या ठिकाणी आम्ही विनंती अर्ज केलेले आहेत. म्हाडाचे अधिकारी आहेत त्यांनाही विनंती अर्ज केलेले आहेत. पण या ठिकाणी आमच्या या विनंती अर्जांना कुठेही आम्हाला कचऱ्याची टोपलीच दिली जाते असं माझं वैयक्तिक मत आहे. माझ्या रहिवाशांकडून या ठिकाणी 264 रहिवासी या बिल्डिंगमध्ये राहत आहेत. 22 मजल्याची बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगमध्ये रहिवाशांना काय हाल होत आहेत हे प्रत्यक्ष त्या रहिवाशांना माहिती आहेत, कारण वेळोवेळी माझ्याशी ते संपर्क साधत असतात या ठिकाणचे रहिवासी. पण त्या रहिवाशांना मी काहीच उत्तर देऊ शकत नाही, कारण आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्या पत्राला कचऱ्याची टोपली भेटत आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. गेली 2 दिवस आम्ही पाण्यापासून वंचित आहोत आणि या वंचित पाण्याला स्थानिक या ठिकाणी लोकप्रतिनिधी तर काही लक्ष देत नाही आहेत आणि त्यांना काही माझे रहिवासी या ठिकाणी फोन करतायत, त्या फोनचेही ते आक्षेप करत नाहीत असं माझं वैयक्तिक मत आहे आणि या रहिवाशांचेही मत आहे. त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिकेचे अभियंता आहेत, ते सांगतात की तुम्हाला परडोई आम्ही पाणी देतो. बरं, परडोई पाणी किती देता आम्हाला हेही माझ्या लक्षात येत नाहीत. आम्ही त्यांना एवढं सांगितलं की तुम्ही आम्हाला 24 तास पाणी नका देऊ, आम्हाला सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 1 तास, तेही नाही जर जमेत तर सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास असं पाणी द्या.
तेही नाही. आम्हाला सांगतात तुम्ही पाण्याच्या टाक्या लावल्यात. ठीक आहे, आम्ही पाण्याच्या टाक्या लावल्यात. आम्ही आता एका मिनिटात पाण्याच्या टाक्या कनेक्शन तोडून देतो. आम्हाला पाणी देणार का 24 तास? 24 तास नाही देत तर 2 तास तरी देणार का? ही माझी माझ्या रहिवाशांच्याकडून मला महानगरपालिकेला विनंती आहे. त्याचप्रमाणे याच्या अगोदर विधिमंडळामध्ये आम्ही रावसाहेब दानवे यांच्या बंगल्यावरती गेलेलो होतो. रावसाहेब दानवे नाही, विरोधी पक्ष नेते होते, त्यांच्या बंगल्यावर आम्हाला या ठिकाणचे जे स्थानिक लोक आमदार आहेत आणि यांनी आणि MHADA आणि मुंबई महानगरपालिकेचे त्या ठिकाणी अधिकारी बोलवण्यात आले होते आणि त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही ऑक्टोबरमध्ये, आता पावसाळा चालू असल्यामुळे आम्ही पाण्याची लाईन चेंज करू शकत नाही, आम्ही तुम्हाला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर त्या कालावधीला, आता एक वर्ष पूर्ण झालंय, अद्याप त्या ठिकाणी आम्हाला पाण्याची पाईपलाईनही वाढून देण्यात आलेली नाही आणि पाण्याचं प्रेशरही वाढून देण्यात नाही. या ठिकाणचे जे आमच्याकडे जे ठेकेदार या म्हाडाला नेमलेले आहेत, शिर्के बिल्डर्सने किंवा आणि कोणी, ते ठेकेदार आहेत, ते फक्त 2 तास पाणी सोडण्याचंच काम करत असतात. इतर वेळी त्यांची काही कामाची जर लक्ष नसतो. लोकांना या ठिकाणी बेसनला पाणी आलं तर बाथरूमला पाणी येत नाही आहे आणि या पाणी बेसनला एक का नाहीत आणि बाथरूमला का नाहीत? याचा जर एका मजल्याला 5 माळ्याची लाईन दिलेली आहे तर ती 5 माळ्याची लाईन त्यांनी प्रेशर व्यवस्थित चेक केलं पाहिजे नेहमीप्रमाणे. नेहमी चेक केलं नाही पाहिजे, पण एकदा त्यांनी प्रेशर जर चेक करून दिला तर सर्व रहिवाशांच्या पाण्याचा प्रश्न सुटून जाईल. तेही करत नाही आहेत. एवढी माझी विनंती आहे की
माझं नाव शैलेश विकास पेंगळे. मी सहाव्या माळ्यावर राहतो, 1C, सहावा माळा, 611 नंबर रूम नंबर. तर माझी एकच विनंती आहे. आम्ही आता 2 दिवसापासून, 2 दिवसापासून का, आम्ही गेले एक 6 महिन्यापासून असा प्रॉब्लेम फेस करतो आहे, तर तरीही पाण्याची कोणीही दखल घेत नाही आहे. तर MHADA अधिकारी काय येत नाही? जर एक दिवस येत आहे तर महिनाभर, महिना 2 महिने येतच नाही. तर दुसऱ्या 1A 2Cला, 2C 2Bला पाणी येत आहे, तरी पण इथे येत का नाही आहे? तुम्ही लक्ष कुठे देत आहेत? इथे यायला पाहिजे ना MHADA अधिकारी वाल्याने. नगरसेवक अधिकारी काय करतायत? खासदार आमदार काय करतात? लोकांच्या समस्या, एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगी बांधून दिल्यात, तर पाण्याचा प्रश्न सोडवा ना तुम्ही. असंच आता तुम्ही इथे 22 माळ्यावर करणार तर आम्हाला नवीन जो प्रोजेक्ट देणार तिथे पण पाण्याची अशीच अवस्था करणार का? माणसांना वन वन फिरायला होणार आहे का? एवढीच विनंती आहे. जर आमचं आज पाणी जर आलं नाही तर उद्या MHADA ऑफिसवर आम्ही मोर्चा काढून येणार, सगळे लेडीज आणि पुरुष.
मैं 22nd floor पे रहती हूँ.
From 8 number से हम लोग सब लोग आए हैं यहाँ पे in the year 2022 में. तभी हम लोग को बोले थे कि तुम लोग टैंकी लगाओ मत, हम लोग तुम लोग को 24 तास पानी देंगे. And it was only for the 3 months हम लोग को पानी मिला. उसके बाद में थोड़ा मतलब 8 घंटा, 8 घंटा, फिर 4 घंटा हो गया, फिर 2 घंटा, अभी एक भी घंटा नहीं है पानी. हम लोग सब लोग अभी कितना टाइम वो लोग MHADA के लोग आए थे यहाँ पे और हम लोग ऊपर से चढ़ के हम लोग इवन इन the afternoon हम लोग को बुलाते थे नीचे, मीटिंग है, मीटिंग है, मीटिंग है. बट ड्यूरिंग the meeting कुछ प्रॉब्लम वो लोग सॉल्व नहीं कर रहे थे. उन्हें खाते आते थे, बोलते, अश्योरेंस देते थे, हम लोग करते हैं, हम लोग करते हैं, लेकिन आज तक कुछ नहीं KIA. Now there are so many people, घर में कितने लोग रहते हैं, तो पानी कहाँ से हम लोग लाएंगे? Every time we can not afford, most of the people cannot afford to bring those bottles. पानी के बाटली कोई इतना जो सब लोग नहीं ला सकते हैं, तो हम लोग पानी कहाँ से ये करेंगे? So you almost all see to it ना that we don't suffer. There are small children, there are many people in the house. चलो पानी पीने, टॉयलेट के लिए तो अभी पानी नहीं. अभी लास्ट मंथ में एक मीटिंग लगाए थे, बोले थे, okay, if there is no water for you all, will make arrangement to use toilet water. नीचे कुछ पंप है क्या कुछ है, ऐसे बोले थे हम लोग. वो हम लोग चालू करेंगे and then we will be able to get water at least for the toilet. वो भी तो नहीं, वो भी नहीं किया है. So I just want everybody to just take all that MHADA people or the ministers, whoever they are, please take action against this. Actually we are suffering. We are crying here. There are ladies who have got pressure, who are saying, I'm a diabetic patient. We require water. If there is no water, we have to catch our head and wait. Like we are praying. आम्ही देवाला प्रार्थना करतो ना, तसं पाण्यासाठी आम्ही वेळ बघून प्रार्थना करायला लागते. But we are not getting any water. So please see to it that this problem is solved.
या ठिकाणी जी साऊथ ना, जी साऊथ मुंबईचं चॅनल या ठिकाणी आलेलं आहे आणि आमच्या या नागरिकांनी बऱ्याच समस्या मांडलेल्या आहेत. माझी एक शेवटची विनंती आहे की आम्ही ज्या लास्ट फ्लोअरला जे राहतात त्या लास्ट फ्लोअरला 22व्या फ्लोअरला जी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीतून 24 फ्लोअरला पाणी मिळत नाही, म्हणजे 22 फ्लोअरला पाणी येत नाही त्यांच्या, ना वॉश बेसिनला येत ना बाथरूमला येत. आणि यासाठी आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही ते पाण्याचे जे काही वॉल लावलेले आहेत ते सर्वांना पाणी त्याचं मिळालं पाहिजे की एक 22 माळ्यापासून 22 माळ्यापासून 5 माळेपर्यंत वरती म्हणजे त्या ठिकाणी एक लाईन टाकली, त्यातून खालच्या 5 खोल्यांना लाईन टाकली, त्याच्या खालती असं म्हणजे पाच पाच खोल्यांना लाईन टाकलेल्या आहेत. तर 5-5 खोल्यांचे जे लाईन टाकलेले आहेत त्याचे वॉल तुम्ही चेक करा, वॉश बेसिनला कुठला वॉल आहे आणि बाथरूमला कुठला वॉल आहे त्याची चेकिंग करा आणि त्या पद्धतीने प्रेशर देऊन तुम्ही पाणी सर्वांना डिस्ट्रीब्यूट करा, हीच विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव निखिल श्रोत्री आहे. आम्ही इकडे 2 वर्षापासून राहायला आलो आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्हाला अतिशय फोर्सफुली आमच्या राहत्या घरातून बाहेर काढून इकडे आणण्यात आलं. सांगताना असं सांगितलं की 24 तास पाणी तुम्हाला मिळेल. जेमतेम 3 महिने 24 तास पाणी मिळालं, त्याच्यानंतर 3 तास, 2 तास, 1 तास आणि आता तेही मिळत नाहीये. पाण्याचा मुद्दा तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त मुद्दा हा आहे त्यांच्या वृत्तीचा आणि त्यांच्या ॲटिट्यूडचा. इकडे सगळेजण लीस्ट बॉदर्ड आहेत, म्हणजे कोणाला काहीच पडलेलं नाहीये. आज आम्ही 2 दिवस सगळेजण खाली उतरून जेव्हा यांच्या मागे लागलो, काल 5,000 रुपये आम्ही आमच्या खिशातले खर्च केले, तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. आता आज आम्ही परत सगळ्यांना फोन केले, म्हाडाच्या अधिकाऱ्यांना फोन केले, तेव्हा कुठे आत्ता माणसं आलेत आणि आत्ता 1 वाजेपर्यंत पाणी येईल रात्री. 1 नंतर आमचे सगळे लोक कामं करणार त्यांची आणि दुसऱ्या दिवशी ज्या कामाला जाणार. ते ही अवस्था आहे. आता वयस्कर लोक आहेत, सगळे आहेत, पाण्याची काहीच व्यवस्था नाही आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे की 40 मजल्याची जेव्हा Building होतीये त्यावेळेस तर अजून वाईट अवस्था होणार आहे. हा विचार कोणी केलेलाही नाही आहे. 22 माळ्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही एवढे स्ट्रगल करतोय, 40 माळ्याच्या वेळेला काय होईल ह्याचा विचार म्हाडाने करावा आणि थोडंसं माणुसकी दाखवावी, हीच आमची एक विनंती आहे. तर आता आम्ही आशा करतोय की शेवटचे काय 2-4 महिने आमच्या इकडे आहेत ते सुखाने जावे, मोजकं पाणी मिळावं, काही फार अपेक्षा नाही आहेत आमच्या, तर तेवढं सहकार्य मिळावं आणि लोकांनी तेवढी जाणीव ठेवावी म्हाडाच्या, हीच एक विनंती आहे. Thanks.
हा प्रॉब्लेम आम्ही सुरुवातीचे 3 महिने आम्हाला खूप सुंदर गेले, चांगले गेले, पण त्याच्यानंतर आम्ही जो फेस करतो आहे की थोडा थोडा पाणी अगदीच कोणाकडे येत आहे पाणी, कोणाकडे नाही येत आहे, ज्यांच्याकडे आजारी माणसं त्यांनी काय करायचं?
स्वच्छता पण नाहीये.
कारण हा प्रॉब्लेम सॉर्ट होणं खूप गरजेचं आहे. आतापर्यंत आम्ही खूप सहन केलं, अगदी आतापर्यंत प्रत्येक वेळेस आम्ही इकडनं पाणी भर, तिकडनं पाणी भर, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ऍडजस्ट केल्या, पण आता नाही होऊ शकत ना. अजून किती आम्ही सहन करायचं? सहनशीलतेला पण काहीतरी मर्यादा आहेत आणि आता हे तर मर्यादेच्या बाहेरच गेलेलं आहे. तर ह्याच्यातून आम्हाला काहीतरी मार्ग काढावा, मार्ग निघायलाच हवा आम्हाला ह्याच्यामधून, कारण तुम्ही इथे आम्हाला आणून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट करणं खूप गरजेचं आहे. कोणाला पाणी मिळत नाही, पाण्याशिवाय कोण माणसाचं जगणंच नाहीये, किंवा काही किती प्रॉब्लेम्स आहेत ह्या सगळ्या गोष्टीतून, तर त्यांनी सॉर्ट आउट करायलाच पाहिजे आम्हाला.
आज तर आम्ही हंड्यानी पाणी आणलं, जसं काय झोपडपट्टीला राहायला गेलोय तसं. मग बीडीडी चाळ बरी होती ना आपल्याला. हे म्हणजे एवढं म्हाडा असून त्याचा काय फायदा आहे? हंड्यानी पाणी आणायला लागले आज आम्हाला. घरात पाणीच नाही म्हणलं आणणार काय आम्ही? कुठनं आणणार पाणी? थोडं तरी बाथरूमसाठी तरी पाहिजेच ना पाणी. नाही झाडूवाला आहे, नाही सीड्या साफ होतात, नाही काही तर सोय नाहीये. जिथं तिथं बघावं तर घाण पडलेलीच आहे सीड्यांवर याच्यावर. झाडूवाल्याला सांगितलं तरी तो म्हणतो आम्ही नाही झाडेगा, किसको बोलो. कुणाला सांगायचं आपण? स्वतः आम्ही झाडू मारतोय सीड्यांवर याच्यावर त्याच्यावर. ते तर झालं तर झालं, आता पाण्याचा बी लई प्रॉब्लेम झालाय. कारण
हा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर तुम्ही रहिवासी काय करणार आहात? पुढे पुढे तुमची काय स्टेप आहे?
काय करणार? मोर्चा घेऊन जाणार त्याच्यापर्यंत, ज्यांनी आणून ठेवलं आपल्याला मोर्चा घेऊन जाणार.
आम्ही एकच इशारा करतो, जर उद्या जर पाणी नाही आलं तर आम्ही डायरेक्ट म्हाडाच्या ऑफिसमध्ये मोर्चा नेणार, एवढंच नक्कीच.
नाही आलं मोर्चा आम्हाला बघून आहे ना दुसरी जी म्हाडा.
जर आमच्याकडे कोणी आमदार खासदारांनी नगरसेवकांनी लक्ष दिलं नाही, स्थानिक जे पुढारी असतील त्यांनी लक्ष दिलं नाही, तर आम्ही डायरेक्ट उद्या महिला किंवा पुरुष दोन्ही पण आम्ही MHADA ऑफिसला मोर्चा करणार.
ऍडजस्ट करू शकते.
एक दिवस आड. आता 6-6 महिने 6-6 महिने प्रॉब्लेम कोण फेस करणार?
एक एक दिवस करू शकते, दोन दोन
जेव्हा नवीन नवीन राहायला आलो तेव्हा 24 तास तुम्ही पाणी देत होता, नंतर तुम्ही पाणी बंद केलं का? त्याचं कारण तरी आम्हाला तरी सांगा ना. आणि रोज हाच प्रॉब्लेम फेस करतोय. ह्याच बिल्डिंगला नेहमी पाण्याचा प्रॉब्लेम असतो. हे तिथे 1A 1C, sorry 1B 2A 2B ला नेहमी पाणी सुरळीत येत आहे. त्यांच्या टाक्या बरोबर भरतायत आणि सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम पाणी येत आहे. इथेच का प्रॉब्लेम आहे? लोक वन वन फिरतायत.
प्रत्येक वेळेस आम्हाला सांगण्यात येतं की पाणी कपात आहे, पाणी कपात आहे. पाणी कपात म्हणजे आमच्याच बिल्डिंग पुरती पाणी कपात आहे का?
मशीन जळाले, मशीन जळाले तेच सांगत आहे.
कधी प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा आम्ही विचारतो BMC ला किंवा कोणी अधिकारी आले, कोणी इकडे नगरसेवक आले, कोणी आलं तर प्रत्येक वेळेस पाणी कपात आहे. पाणी कपात म्हणजे फक्त पाणी इथेच कपात आहे का? बाकी ठिकाणी पाणी बरोबर आहे. अगदी वरळीपासून पाणी सुरळीत येत आहे, जे टाइम टू टाइम पाणी येत आहे, मग इथेच काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे हे आम्हाला मुद्दामून त्रास देण्यासाठी आहे की कशासाठी आहे हे? हे पण आम्हाला कळायला पाहिजे ना.
ॲक्च्युली काय माहिती आहे, आम्हाला जेव्हा इकडनं काढलं ना 9मधून, तेव्हा आम्हाला सांगितलं की 24 तास पाणी मिळेल आणि त्या अटीवरच आम्ही बाहेर निघालो. तेव्हा आम्हाला 3 महिने 24 तास पाणी मिळालं, त्याबद्दल हे नाही. पण नंतर आम्हाला 2 तास पाणी मिळतं, 1 तास पाणी मिळतं किंवा कधी कधी पाणी येत नाही. आता काय काय जण असे आहेत, आता हे आहेत, ह्यांना तर नेहमी दोन्ही टॅपला पाणी येत नाही. आता ह्यांनी काय करावं सांगा? आता आमच्याकडे कधी बाथरूमला पाणी येतं, कधी वॉश बेसिनला पाणी येतं. आता काय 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 ह्यांच्याकडे पाणीच येत नाही, त्यांनी काय करायचं? बरोबर की नाही? आता जर तुम्ही आम्हाला बाहेर काढताय तर तुम्ही तुमची कमिटमेंट पूर्ण करायला पाहिजे ना. असं असेल तर बीडीचाळीतल्या बाकीच्या लोकांनी तुम्ही रूम खाली करू नका, कारण की इथे भरपूर मोठा प्रॉब्लेम आहे पाण्याचा आणि हे म्हाडावाले किंवा कोणी हे सॉल्व्ह करत नाही. पण कृपया जे बिल्डिंग आता राहत आहेत त्यांनी बिल्डिंग चाळीतल्या रूम खाली करू नयेत, कारण की पाण्याचा प्रॉब्लेम तुम्हाला येणार, कारण की आम्ही तो फेस करतोय.
हा जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे तो आपल्याकडे बरेच दिवस चाललेला आहे आणि ह्या हेल्पसाठी आम्ही म्हाडामधले गावित सर, गायकवाड सर या सगळ्यांशी कॉन्टॅक्ट केला, पण आम्हाला कोणीही व्यवस्थित कोऑपरेशन करत नाहीये. त्यानंतर राजकीय नेते आहेत, आम्ही प्रत्येकाशी बोललेलो आहे, आम्ही फोन करतोय, पण आम्हाला कोणीही रिप्लाय देत नाही. तर ह्याची तुम्ही नमूद करून घ्यावं, कारण की हे विशेष आहे की आम्ही जर राजकीय नेते आहे, नगरसेवक आहे, कोणी आहे, आम्ही त्यांच्याकडे जातोय की आम्हाला सॉल्युशन द्या. तुम्ही आम्हाला कमिटमेंट दिली की तुम्ही इकडे शिफ्ट व्हा, आम्ही तुम्हाला मोठी घरं देतो, ओके, आम्ही आनंदाने आलो ना, मग त्याच्यासाठी पुढे आम्हाला तुम्ही द्या व्यवस्थित सुखसोयी. आता ह्याच्यामध्ये आम्ही इथनं 40 माळ्याच्या बिल्डिंगमध्ये गेल्यानंतर आम्हाला हे सगळ्या फॅसिलिटी मिळणार आहेत का? 40 माळ्याच्या बिल्डिंगमध्ये परत पाण्याचे प्रॉब्लेम झाले तर आम्ही कोणाकडे जायचं, काय करायचं? ह्याची सगळी उत्तरं आम्हाला राजकीय पक्षांनी द्यावी आणि म्हाडाचे जे अधिकारी आहेत गावित, गायकवाड आणि बरेच असे जण आहेत त्यांनी आम्हाला द्यावी. आणि जे म्हाडाचे अधिकारी आहे युवराज सावंत, त्यांनी आम्हाला निक्षून अगदी ठाणून सांगितलं होतं की इथे 24 तास पाणी मिळणार आहे, तुम्ही पाण्याच्या टाक्या लावू नका, असं म्हणूनच लोक इकडे आलेली आहेत. आणि 3 महिने पाणी होतं, आफ्टर 3 महिन्यानंतर इथे पाणी 24 तास आलेलं नाहीये.
ते ऍक्च्युअली ना, ऍक्च्युअली त्या वॉलचा नाही नाही, वॉलचा नाही, याचा मेंटेनन्स होत नाही
बोलणार परत तेच तेच होतं रिपीट.
साऊथ मुंबई न्यूजच्या माध्यमातून मला एक आदित्य ठाकरे साहेब यांना आणि इतरचे काय राजकीय नेते आहेत, परत ते बीजेपी मधले असतील किंवा इतर काय राष्ट्रवादीमधले असतील, जे कोणी असतील, मतदानाच्या वेळेला सगळे पक्ष येतात.
ऍक्च्युअली.
खास करून मला आदित्य साहेबांना ही न्यूज, या पाण्याचा प्रॉब्लेम हा आदित्य ठाकरे साहेबांपर्यंत जायला पाहिजे, कारण आम्ही त्यांच्या वार्डमधली माणसं आहोत आणि प्रत्येक वेळेला दोनदा ते आमच्या वार्डमधून निवडून आलेले आमदार आहेत. त्यांना कळत नाहीये का की इथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे? त्या न्यूजच्या माध्यमातून त्यांना कळवायला पाहिजे, कारण वोटिंगच्या वेळेला तुम्ही येता, तुमची माणसं पाठवता, हा तुमचे कार्यकर्ते येतात, नगरसेवक येतात, शाखा प्रमुख येतात, सगळे येतात, तेव्हा लाचारीने मतं मागायला येतात तुम्ही. आणि या इथे आणि आता आमचा पाण्याचा प्रश्न आहे आणि हे म्हाडा अधिकाऱ्यांना काय बोलायचं, ते तर निर्लज्ज आहेत. हा, आणि कसला प्रकल्प करायला निघाले आहे? झोपडपट्टीचा प्रकल्प करताय का बीडीसाईचा प्रकल्प करताय? अरे झोपडपट्टीवाल्यांना पण तुम्ही चांगल्या सुविधा देतात, त्या बीडीसाईचा प्रकल्प आहे. मग आम्हाला तुम्हाला जर एवढं जर शोकांतिका होती ना, मग आम्हाला आणायचं नव्हतं ना आमच्या जागा, आम्ही सुखी होतो. अरे आणखी चांगलं बघ झालं असतं. आम्ही बीडीसाईच्या लोकांना सांगायला पाहिजे होतं, तुम्ही तुमची बिल्डिंग पुन्हा एक बिल्डिंग तुम्ही तुमची स्वतः डेव्हलप करा. प्रत्येकाने आम्ही बाजूला लोकांनी खांब लावून ते आणखी आम्ही चांगली 100 वर्ष आणखीन गेली असती बिल्डिंग, चांगली होती बिल्डिंग. हा, आणि एवढी बाकीच्या ठिकाणी तिथे 20-20 माळ्याचे मजले आहेत, तिथे 40 माळ्याचे मजले आहेत, इथे कोणी प्रतिकार करत नाही, कोणी काही करत नाहीये. हा, इथे जे ते चालले चालले सरळ आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये कोणी राजकीय पक्ष कोणी येतं का इथे करायला? कोणी येत नाही. म्हणून हे म्हाडावाले आहेत ना, ते डोक्यावर येऊन बसलेले आहेत, माजले आहेत, अक्षरशः माजले आहेत. लेटर वगैरे देऊन पण आपली दखल घेत जात नाहीत. आज 40 माळ्याच्या बिल्डिंग बांधली आहेत, आज इथे 20 माळ्यापर्यंत 22 माळ्यापर्यंत लोकांना पाणी जात नाही. 22 माळ्या 24 माळ्यावरती टाकी आहे, या व्यक्तीला पाणी जात नाही खालच्या माळ्यावरती. म्हणजे किती शोकांतिका आहे मला सांगा ना. म्हणजे म्हाडा जे किती निर्लज्ज आहेत, यांना लाज वाटली पाहिजे, या माध्यमातून यांना लाज वाटली पाहिजे की लोकांचा हा जो तळतळाट आहे ना, यांना हे कळलं पाहिजे. आदित्य ठाकरे साहेब तुम्ही हे बघा, हे बघा, तुम्ही निवडून येताय या वार्डातून, अक्षरशः डोळे झाकून निवडून येताय, तुम्ही याची दखल घ्या. मला एवढंच सांगायचं तुम्हाला. हा, आणि लोकांचे बघा किती या भावना आहेत, याचा विचार करा. आणि तुम्हाला या माध्यमातून तुम्हाला तिकडे जायला पाहिजे का? तेव्हा तुम्ही जागे होणार का? माणूस पेल्यानंतर तुम्ही इकडे पाणी पाजणार का? अहो, हे गेल्या वर्षी इथे शिंदे साहेब आले होते, इथे पाईपलाईन टाकली, नाही पाणी येईल कुठे, काही नाही, सगळं नुसता दिखावा आहे, दिखावा आहे, पण काही नाही. आम्ही होतो ना बीडी चाळीमध्ये, चांगलं होतो. कशाला तुम्ही बीडी चाळीचं डेव्हलपिंग करा, तुम्हाला जमत नाही तर कशाला? हे तुमची खिशे भरण्यासाठी हे राजकीय लोकांची ही खेळी आहे. लोकांना इथे वेठीस धरायचं, पाणी द्यायचं नाही, काय नाही, काहीच नाही, कसल्या सुविधा नाही, काही नाही, काही नाही. आम्ही मोठा ती आम्ही तिकडे गेल्यानंतर सुद्धा हीच परिस्थिती आहे. तिथे 40 माळ्याच्या इथे 22 माळ्याला तुम्ही पाणी देऊ शकत नाही. म्हाडा अधिकाऱ्यांनो, तुम्ही सेम आहे तुम्हाला, खरोखर निर्लज्ज आहे तुम्ही म्हाडा अधिकारी, तुमची लायकी नाही तिथे बसण्यासारखी. खरं सांगतो, हे पोटतिडकीने माणूस बोलतोय. अहो बघितलं ना आता लोक म्हातारे माणसं डोक्यावर बघा, हे बघा तिथे कॅमेरा फिरवा, ते बघा ते घेऊन चाललेत.
ही शोकांतिका आहे, अक्षरशः शोकांतिका आहे इकडची. काय आहे बीडीडी चाळीचं डेव्हलपिंग आहे, बीडीडी चाळी डेव्हलपिंग आहे. अहो बीडीडी चाळीला 4 वाजता पाणी यायचं डोळे झाकून आणि बरोबर सगळ्याचं कसले आम्ही कसली कंप्लेंट नव्हती, काही नव्हती. हा इतक्या किती वेळेला पत्र व्यवहार करून सुद्धा हे होत नाहीये. हा आदित्य ठाकरे, तुमचे डोळे बंद आहेत का? हे बघा काय इथे चाललंय ते. तुमचा वार्ड आहे ना, तुमच्या वार्डातून लोक इकडे आलेली आहेत. निवडून आला झालं तुमचं काम संपलं का? तुम्हाला इकडे लोकांना बघायचं नाही, पुढचे 5 वर्ष तुम्हाला निवडून यायचं नाहीये का? अरे आम्ही शिवसैनिक म्हणून डोळे झाकून तुम्हाला निवडून देतो, याचं काहीतरी तुम्ही भान ठेवा. एक शिवसैनिक म्हणून याची तळमळ तरी लक्षात घ्या. आदित्य साहेब, तुम्ही निवडून आला, तुम्ही आमचे आमदार आहात आणि आम्ही हक्काने तुम्हाला भांडू शकतो. तुम्हाला राग आला तरी चालेल, तर हे आमची पोटतिडीक आहे. हा पाण्याचा प्रश्न आहे. तिथे त्या बिल्डिंगला पाणी नाही, त्या बिल्डिंगला कसलाही अर्थ नाही. अरे कसलं तुम्ही प्रकल्प करता? तिथे होतो खाली करा, खाली करा, खाली करा, तिथे 24 तास पाणी आहे. 3 महिन्यानंतर तुम्ही पाण्याला शोकांतिका लावली आहे. खरं अक्षरशः काय अर्थ नाही. आमदार होऊन तुमच्या आमदारकीला पण काही अर्थ नाही. स्वतःची खळगी भरण्यासाठी तुम्ही आमदारकी घेतली आहेत का? लोकांकडे बघा जरा, काहीतरी करा, विचार करा ह्या गोष्टीचा. पाण्याचा प्रश्न आहे ना, लोक तडफडून मारायला लागलेले आहेत. हा कधी सोडवणार तुम्ही प्रश्न? आता 4-5 महिन्यानंतर आम्ही तिकडे शिफ्ट होणार आहोत, तिकडे पण हीच परिस्थिती. इथे पण साऊथवाले येणार, दुसरे मीडियावाले मेले का? हे तुम्हीच येता इथे लोकांचा आवाज उठवायला आणि तुम्हाला मनापासून धन्यवाद आहेत. साऊथ न्यूजवर तुम्हाला खरोखर मनापासून धन्यवाद आहे, कारण तुम्हीच हा आवाज उठवता ह्या माध्यमातून. खरोखर साहेब, आणि हा आवाज ठाकरे साहेबांपर्यंत पोहोचला पाहिजे.
बीडीडी चाळीत राहणारे रहिवासी ह्या म्हाडा संकुल, सेंचुरी मिल म्हाडा संकुलात आलेले आहेत, परंतु त्यांचं कुठे समाधान झालेलं नाहीये. कुठेतरी नाराजी व्यक्त केली जाते, संताप व्यक्त केला जातोय, आमदारांना आवाहन केलं जात आहे. म्हाडाच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष झाल्यामुळे ही मंडळी अजून चिडलेली आहेत. पाण्यासारखी मूलभूत सुविधा ही न मिळाल्यामुळे रहिवाशांचा संताप होणं हे स्वाभाविकच आहे. म्हाडा प्रशासनाने याकडे आवर्जून लक्ष दिलं पाहिजे आणि त्वरित हा प्रश्न मिटवला पाहिजे अशी अपेक्षा आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.